नमस्कार, मी सुनील घोडबिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझा महाराष्ट्र या माझ्या चॅनेलमध्ये. आज आपण या व्हिडिओद्वारे माहिती करून घेणार आहोत की श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर श्री गणेशांची स्थापना कशी करायची, त्यानंतर जेवढे दिवस आपण श्री गणेशांना आपल्या घरी विराजमान करणार आहोत तेवढ्या दिवसांमध्ये कशा पद्धतीमध्ये त्या श्री गणेशांच्या प्रती आपली पवित्रता ठेवायची ते आपण जाणून घेणार आहोत. परंतु ही माहिती सुरू करण्याआधी आपण श्री गणेशांची प्रार्थना करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवी सर्व कार्येषु सर्वदा. मंडळी, आबोधिता, मांगल्यता, पवित्रता आणि सुज्ञता यांचं प्रतीक असलेली देवता म्हणजे श्री गणेश. श्री गणेश म्हणजे चौसष्ट विद्येची देवता, श्री गणेश म्हणजे चौसष्ट कलेची देवता. या पृथ्वीवर, या जगात कोठेही कार्यारंभी श्री गणेशांची पूजा ही एखाद्या कार्याच्या सुरुवातीला किंवा श्री गणेशांची पूजा करूनच किंबहुना प्रत्येक कार्याला सुरुवात होत असते. अशा प्रकारे अत्यंत आपल्या हिंदू धर्मात महत्त्वाची मानलेली गेलेली ही देवता आणि या देवतेला आपण ज्यावेळेस आपल्या घरी श्री गणेश उत्सवादरम्यान विराजमान करतोय, मग ते दीड दिवसाकरता असेल, अडीच दिवसा अडीच दिवसाकरता असेल, पाच दिवसांसाठी असेल किंवा सार्वजनिक गणेश उत्सव जे मंडळ असतात त्यामध्ये दहा दिवस या श्री गणेशांची स्थापना केली जाते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहतोय, आपण फक्त श्री गणेशांना आणतोय, ढोबळमानाने त्याची पूजा करतोय आणि अगदी धांगडधिंगा पद्धतीने विसर्जन मिरवणुकीमध्ये नाचून त्यांचं विसर्जन करतोय. परंतु हे योग्य आहे का? स्वतः श्री गणेशच बुद्धीची देवता आहेत, सुज्ञतेची देवता आहेत आणि त्यांच्यासमोर आपलं असं वर्तन योग्य आहे का? मग आपण आपल्या देवदेवतांचा बाजार मांडतोय का? अशीच काहीशी परिस्थिती निर्माण होते गेल्या काही वर्षामध्ये. आपण श्री गणेशांची ज्यावेळी आपल्या घरामध्ये स्थापना करतो त्यावेळी यथोचित त्यांची पूजापात्रा झाली पाहिजे. दीड दिवस असेल, अडीच दिवस असेल, पाच दिवस असेल, ते भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी पाहिजे. वेळच्या वेळी श्री गणेशांची आरती असेल, दिवा उदबत्ती असेल त्या ठिकाणी ती केली पाहिजे, त्यांना नैवेद्य दिला पाहिजे. त्या काळामध्ये आपलं वातावरण हे आध्यात्मिक आणि भक्तिभावाचं असलं पाहिजे. उगीच श्री गणेशांना बसवलं आणि मग त्या ठिकाणी आरती केली रे केली किंवा कुठेतरी पत्ते खेळायला बसलो किंवा इतर काही चित्रविचित्र विषय तिथेशी केले तर त्याला काही अर्थ राहत नाही. यामध्ये असं होतंय की आपणच आपल्या हिंदू धर्मातील देवदेवतांचा, उत्सवांचा बाजार करतो की काय, अशी स्थिती सध्या निर्माण झाली.
श्री गणेशांची स्थापना केल्यानंतर त्या ठिकाणी आपण हरिपाठ केला पाहिजे, गणेश अथर्वशीर्ष याचं पठण केलं पाहिजे, श्री गणेशांची आरती म्हटली पाहिजे. त्या व्यतिरिक्त आपल्याला बुद्धीची देवता आहे त्यांच्यासमोर जर आपण चांगल्या एखाद्या काही सांस्कृतिक पद्धतीच्या आपण काही कार्यक्रम केले तर नक्कीच श्री गणेश आपल्याला त्यामध्ये यश देतील किंवा त्यामध्ये आपल्याला पारंगत करतील. मग काही सांस्कृतिक विषय असतील ते आपण त्या ठिकाणी केले पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे साकारले पाहिजेत, नाही का. मिरवणुकीदरम्यान उगीच डीजे लावून, कर्णकर्कश बँजो लावून अगदी विचित्र पद्धतीने श्री गणेशांच्या समोरच नाचगाणे करणं हे कितपत योग्य आहे? मग आपण त्या ठिकाणी श्री गणेशांच्या मिरवणुकीदरम्यान हरिपाठ करू शकतो, भजन भजन करू शकतो. एका सांस्कृतिक पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने लेझिमचं पथकसुद्धा मिरवणुकीदरम्यान आपण ठेवू शकतो किंवा इतर काही सांस्कृतिक शिवकालीन शस्त्र चालवण्याच्या कलाकृती वगैरे असतील, अशी काही वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी राबवू शकतो. परंतु असं न करता आपल्या देवदेवतेंचा कुठेतरी अपमान होईल, त्या उत्सवांना कुठेतरी गालबोट लागेल, हे कितपत योग्य आहे आणि हे कितपत आपण करत राहणार? श्री गणेश विराजमान आहेत, स्वतः ते पाहतायत आणि मग त्या प्रकारची तिथे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसते, हे कितपत योग्य आहे? याच कारणास्तव आपल्याकडे काही इतर जी लोक देवदेवतांना मानत नाही किंवा या उत्सवांना ते मानत नाही, ते आपल्याकडे बोट दाखवू लागलेत की नाही, मग अशा प्रकारे कुठे उत्सव साजरे केले जातात का? त्यामुळे आपली संस्कृती, आपल्या देवदेवतांचा मान सन्मान, त्यांची पवित्रता, त्यांचं महत्त्व टिकवणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे श्री गणेश आता उद्याच विराजमान होत आहेत. तर या बुद्धीच्या देवतेसमोर कार्या आरंभी प्रथम पूजिला गणपती असं आपण म्हणत असतो, नाही का? त्यामुळे त्या पद्धतीने त्यांची येतो सांग पूजापात्रा ही आपल्याकडे आपल्याकडून झाली पाहिजे. नाहीतरी श्री गणेशांना स्थापन न करण्यातच अर्थ आहे. जर आपण करणार असू तर त्या पद्धतीत त्यांची पूजापात्रा, वेळच्या वेळी आरत्या, वेळच्या वेळी जे काही आपले कार्यक्रम असतील ते झाले पाहिजेत. उगीच आपण पाच दिवस गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये स्थापन करणार आणि मग पाच दिवस जागायला लागतंय म्हणून त्या रात्रीच्या जागरणाच्या नावाखाली रात्रभर आपण त्यांच्यासमोर पत्त्यांचा बाजार मांडणार, हे अत्यंत चुकीचं आहे. मग त्याऐवजी नाही जागलं तर चालेल, बरं त्या देवतेसमोर दिवाबत्ती व्यवस्थित लावून किंवा एखाद्या माणसाने त्याची वेळ ठरवून की नाही मी आज रात्री दिवा विजला तर तो विजा दिवा लावण्यासाठी जागा राहील, उदबत्ती विजली तर उदबत्ती लावण्यासाठी जागा राहील, परंतु देवाला जागवायचं आहे, जागरण करायचं आहे म्हणून त्याच्या नावाखाली आपण नाना तऱ्हेचे प्रकार करतो, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. कारण आपले आता सण वेगळ्या पद्धतीचं वळण घेतात, किंबहुना आपणच त्याला लावतो. मिरवणुकीदरम्यान आपण असे नाचतो असे नाचतो की समोरच्या बघणारे तोंडात बोट घालतात की हे देवासमोर नाचतायत की नक्की काय करतायत, म्हणजे देवाचा काही धाक उरला आहे की नाही.
म्हणजे आपण देवा देवामध्ये दैवत्व आहे, देव साक्षात परमेश्वर आपल्याला पाहतो हे पण आपण विसरून गेलोय. श्री गणेश साक्षी स्वरूपात सर्व पाहत असतात, त्यांना असे वेडेवाकडे चाळेचुळे चाळत नाही. ती पवित्रतेची देवता आहे, सुज्ञतेची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. त्यामुळे आपण सर्वजण आपल्या हिंदू धर्मातला प्रत्येक पाईक या पद्धतीचं वर्तन करेल अशा अपेक्षा बाळगतो की श्री गणेश उत्सवादरम्यान किंबहुना वर्षभर आपल्या देवदेवतांचं जे आपल्याकडून होणारे जे सर्व कार्य आहे ते एका शिस्तीत झालं पाहिजे, परंपरेला धरून झालं पाहिजे. नाहीतर नाही केलं तरी कोणी त्याच्यावर जबरदस्ती करत नाही की तुम्ही गणेश उत्सवादरम्यान गणपती बाप्पा आणाच आणि तुमच्या घरी बसवा. परंतु आपण जर आणत असू तर त्या पद्धतीने त्या देवतांची पूजा विधी झाली पाहिजे, त्यांचा मान सन्मान, त्यांची पवित्रता आपण जपली पाहिजे, नाही तर अन्यथा त्या गोष्टींना काही अर्थ नाही. आता आपण पाहणारच आहोत की नवरात्रीमध्ये काय होतंय. म्हणजे नवरात्रीमध्ये साक्षात सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. साक्षात आदिशक्तीला आपण बसवतोय नवरात्रीमध्ये आणि तिच्या नावावर वेगवेगळे इव्हेंट, कपड्यांचे इव्हेंट, याचे इव्हेंट, त्याचे, मग ते आदिशक्तीला मान्य आहे का? आपल्याकडून काय अपेक्षित आहे? मग त्याऐवजी आपण काहीतरी असे उपक्रम राबवले, कलात्मकदृष्ट्या आपल्या बुद्धीला चालना मिळेल असे काही उपक्रम त्या ठिकाणी राबवले तर नक्की ती देवता आपल्याला यश देणार आहे. परंतु त्या देवदेवतांच्या नावाखाली आपण जर इव्हेंट करत असू, आपल्याच देवदेवतांचा बाजार मांडत असू तर आपल्या देवदेवता आपल्याला कदापि मान्य करणार नाहीत. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की सर्वांनी श्री गणेश उत्सव दरम्यान योग्य प्रकारे आपल्या श्री गणेशांची पवित्रता, अबोधिता, मांगल्यता, सुज्ञता ही आपण राखली पाहिजे. श्री गणेश साक्षी स्वरूपात आपल्या समोर बसलेत, मग आपण त्यांना कसे सामोरे गेले पाहिजेत अशा पद्धतीचं वर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे. अन्यथा या सणांना, या सर्व आपल्या उत्सवांना एखाद्या इव्हेंटचं रूप आलं आहे आणि मग त्या इव्हेंट दरम्यान कोणाला वाटेल ते करतो आणि मग शेवटी आपल्या देवदेवतेचा त्या ठिकाणी एक प्रकारे अपमानच होतो. पण तसं आपण करणार नाहीत. आपण आता नक्कीच या यथोचित प्रकारे या देवतांची देवदेवतांची पूजापात्रा करून त्यांना अगदी माना सन्मानात भक्तिभावामध्ये विसर्जनापर्यंत ही परंपरा आपली कायम राखू. आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही त्याचं अनुकरण कराल नक्कीच. तर मी आता सुनील घुडविंदे आपल्या सर्वांची रजा घेतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.